जय महाराष्ट्र भावांनो. तर भावांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की बाबासाहेब देशमुखवर कोणी आरोप केला भावांनो. तर व्हिडिओला लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओला नवे असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा भावांनो. आपलं नवे पेज आहे भावांनो, आपल्याला सपोर्ट करा. तर भावांनो, आपण आता बोलू की आपला पुढचा आमदार कोण असेल भावांनो. तर पुढचा आमदार असेल भावांनो, आता सगळ्यांचा प्रचार जोरात चालू आहे भावांनो. Dipak आबा साळुंखे पाटील, शहाजीबापू पाटील आणि बाबासाहेब देशमुख यांचा तिघांचा पण प्रचार आपल्या तालुक्यात खूप जोरात आणि खूप जोरात चालू आहे भावांनो. तर भावांनो, ह्या तिन्हीपैकी एक निवडून येणार हे तर आपल्याला माहीत आहे भावांनो. पण ह्या तिन्हीतले कोण येणार हे तर आपल्याला आता निवडणूक नंतरच कळेल भावांनो. पण भावांनो, दणका सगळ्यात जास्त म्हणायला गेलं तर भावांनो, आता यावेळेस Dipak आबा साळुंखे पाटील यांचा दणका जोरात चालू आहे भावांनो. पण भावांनो, तुम्हाला कोण वाटतं ह्यावेळेस निवडून येईल ते तुम्हाला नाव कमेंट करून सांगा भावांनो. आणि कालच आपल्या सांगोला तालुक्यात माननीय एकनाथजी शिंदे आले होते, त्यांना आपल्या शहाजीबापून बोलवलेलं होतं भावांनो. तर भावांनो, तुम्ही कुणाला मत करणार आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्यावेळेसचा नेता कोण निवडून येईल हे पण मला कमेंटमध्ये सांगा भावांनो. आणि मिळू.